अरे मी तुला पैसे दिले होते ना, ते जरा मला परत कर ना, मला जरा गरज आहे पैशांची.
काय रे, काय झालं?
काय नाही ग, लोक घेताना बरोबर पैसे घेतात, पण नंतर त्यांच्याकडे आपलेच पैसे मागता मागता मीच कधी भिकारी होतो मला कळतच नाही.
अरे त्याच्याकडे नसतील तुला द्यायला पैसे.
अगं नव्हते त्याच्याकडे पैसे म्हणून तर वर्षभर थांबलो ना मी. पण आता कळतंय त्याच्या सगळं छान सुरू आहे, त्याची परिस्थिती चांगली आहे, मग माझ्याच कष्टाचे पैसे मलाच मागताना त्रास का होतो ना तेच कळत नाहीये. बहुतेक बुडाले माझे पैसे, ते आता माझा कॉल पण उचलत नाहीये.
मग असे मित्र बनवायचेच कशाला? खरे मित्र त्यांच्या सोबतीने त्यांच्या मित्राला श्रीमंत बनवतात, गरीब नाही.
म्हणजे मी मित्र निवडायला चुकलो? जिवलग मित्र हे दोन वेगवेगळे शब्द आहेत असं मला वाटतं. एकतर जिवलग असतो नाहीतर मित्र असतो. मुळात जिवलग मित्र ना हे असे पैसे बुडवायचे कामच करत नाहीत, कारण ते आपल्या मित्राला संकटात बघूच शकत नाहीत. जिवलग मित्र कसा ओळखावा? माझ्याकडे आहेत माझे काही जिवलग. 15 वर्षांपूर्वी मराठी सिरियलच्या ऑडिशनला जाताना बसमध्ये माझे कपडे चुरू नये म्हणून माझ्या हातावरती पैसे ठेवून आज रिक्षेने ऑडिशनला जा, इम्प्रेशन चांगलं पडेल असं म्हणणारा माझा मित्र गौरव मोरे. 7 वर्षांपूर्वी मला युट्यूबवरती ब्लॉगिंग सुरू करायचं होतं. माझ्याकडे चांगला मोबाईल घ्यायला पैसे नव्हते. मी EMI भरेन की नाही मोबाईलचा हेही मला माहीत नव्हतं, पण माझ्यावरती विश्वास ठेवून स्वतःच्या क्रेडिट कार्डवरती मला मोबाईल घेऊन देणारा माझा मित्र मयूर माने. काही वर्षांपूर्वी एक मोठी रक्कम माझ्या अकाउंटला विचार न करता ट्रान्सफर करणारा माझा मित्र रुपेश कापसे. हे आहेत माझे जिवलग. या गोष्टीला खूप वर्ष झाली, खूप जुन्या आहेत त्या गोष्टी, पण माझ्या वाईट वेळेत ते माझ्यासोबत होते, म्हणून आज माझ्या चांगल्या वेळेत मी त्यांना छान जपून ठेवले. राहिला मुद्दा मित्रांना पैसे उधार द्यायचा, तर आधी माणसं ओळखायला शिका, मगच पैसे द्या. कारण वर्षानुवर्षे टिकलेले मित्र आणि असेच इकडे तिकडे भेटलेले मित्र यात जमीन आसमानाचा फरक आहे. मी माणसं ओळखायला चुकलो म्हणून माझे पैसे तर बुडले, पण त्याचाच फोन आहे त्या मित्राचा ज्यांनी माझ्याकडनं पैसे घेतले होते. हॅलो, अरे काही नाही, मी सकाळी तुला ह्यासाठीच कॉल केला होता की माझे तुझ्याकडे 5000 रुपये आहेत ना, तर ते मला परत कर ना, मला जरा गरज आहे पैशांची. कडकी लागली आहे तुला? अच्छा बरं, ते मग तू नवीन कार घेतली आहेस ना, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स. हां हां, आणि माझा उर्जितमचा 5वा एपिसोड बघ, तूच हिरो आहेस त्यात. चल चल, बाय बाय बाय, कधीच नको भेटू. हा बाय. पण तुम्ही भेटा उर्जितम एपिसोड 6 उद्या. माणसं ओळखायला चुकू नका.